जो त्या ठिकाणी स्वाभिमानी व्यक्ती असतो ना, जो व्यक्ती इज्जतदार असतो ना, तो कधीच कुणाकडं बघत नाही. कुणाकडं बघणं म्हणजे कुणाचं वाईटही चिंतत नाही आणि कुणाचं चांगलंही चिंतत नाही. पण पुतना मात्र सगळीकडं बघत बघत हसत डुलत चलत होती आणि चलत असणारी पुतनेचं लक्ष गेलं आणि पुतनेच्या लक्षात आलं की यशोदा नंदबाबाच्या घरी सुद्धा एक पुत्र झालेला आहे, त्याला सुद्धा आपल्याला मारावं लागणार आहे. म्हणून नंदवाड्याच्या पुढे पुतना गेली आणि आवाज द्यायला लागली, ए यशोदा, ए यशोदा बाहेर ये, ए यशोदा. यशोदा मैयाने नुकतंच आपल्या बाळाला कृष्णाला त्या पाळण्यामध्ये झोपण्याकरता टाकलं होतं आणि टाक टा, बाळाला झोपला टाकणारी यशोदा धावत बाहेर आली आणि बघितलं कोण एवढ्या जोरात आवाज द्यायला लागले. म्हणून पुतणेला बघितलं आणि विचारायला लागली, कोण तुम्ही? मी तुम्हाला ओळखलं नाही. म्हटले तुम्हाला ओळखलं नाही? म्हटले नाही. म्हटले मी तुझी बहीण आहे. म्हणजे माझी बहीण? हो. म्हटले त्या मामाच्या मामा मामाच्या मामीच्या मावशीच्या काकीच्या काकीची बहीण. तुम्हाला कळलं का? मला पण नाही कळलं, जाऊ द्या. मी कोण आहे? तुमची तुझी दुरून बहीण आहे. म्हटलं अच्छा दुरून आहे का, बरं बरं बरं. असतात ना दुरून, दुरून नातेवाईक असतात ना. तो मानलेला मामा असतो ना, मानलेला मामा सक्का मामासोबत भांडणं करून सक्का मामा जेलात, मानलेला मामा मागं उभा आहे की नाही, बरोबर आहे ना? आणि त्याला टोपी, त्याला टोपी असते बघा. खरं सांगा, मानलेल्याला मानल्या मानलेल्याचं नावच आहे मानलेला. तो नसतो, तो फक्त मानलेला. एका जणाने आम्हाला सांगितलं, एक जण म्हणे का हो तुम्ही देवाला मानता का? म्हटलं नाही. काय प्रश्न केला? तुम्ही देवाला मानता का? म्हटलं नाही. म्हटले काय बोलताय, महाराज आहेत, कथा कीर्तन करता, गावामध्ये देवाचं देवाचं वर्णन सांगता, प्रत्येकाला सांगता की देव आहे, देव आहे, देव आहे. आणि मी ज्या वेळेला तुम्हाला विचारलं की देवाला मानता का, त्यावेळेला म्हणता नाही मानत. म्हटलं नाहीच मानत देवाला मी, आणि मी आताही देवाला मानत नाही. आश्चर्य वाटलं का तुम्हाला? कसं वाटल? तुमचं लक्ष पोह्यात, तेही महत्वाचं आहे. आताही जर मला कोणी विचारलं की तुम्ही देवाला मानता का, माझं हेच उत्तर राहील की मी देवाला मानत नाही. कारण की मानायचं त्याला असतं जो नसतो, जो आहे तो आहेच आणि त्याचंच नाव आहे, आहे नाही. कळलं नाही का? तरी वाजवा टाळ्या, ठीक आहे नाही? जो आहे त्याला मानण्याची आवश्यकता नाही. मानावं कुणाला लागतं? जो नाही त्याला. म्हणून त्या ठिकाणी म्हणायला लागले, मी तुझी दूरची बहीण आहे.
आणि मी असं ऐकलंय की तुला पुत्र झाला एवढ्या वर्षाच्या नंतर, ऐंशी वर्षाची म्हातारी झाली तू, आता तुला पुत्र प्राप्ती झाली, म्हणून मी तुला भेटण्याकरता फार दुरून आली आहे. आणि मिश्राजी मात्र उद्या येणार आहेत, पण मी आजच आली भेटायला. यशोदा मैया विचार करायला लागली, नुकताच आपलं बाळ झोपलंय आणि त्याला आता उठवलं तर तो रडल्याशिवाय राहणार नाही, म्हणून सांगायला लागली, ऐक ना म्हटले पुतना, एक काम कर, बस घरामध्ये येऊन बस. सुंदर असं त्या ठिकाणी काजू बदाम वगैरे खायला दिले, दूध वगैरे प्यायला दिलं, माखन मिश्री खायला दिले आणि सांगितलं एक काम कर म्हणे, आता तो झोपलेला आहे, थोड्या वेळाच्या नंतर भेटून दे. भगवान परमात्म्याच्या कानावरती हे शब्द गेले आणि शब्द गेल्या गेल्या माझा भगवान परमात्मा रडायला लागला. काय करायला लागला? रडायला लागला. बघा, रडणारा भगवान परमात्मा मनातल्या मनात विचार करत होता, म्हटले माझं पहिलंच गिराईक वापस पाठवते का काय? म्हटले माझी आई माझं पहिलंच गिराईक वापस पाठवते का काय? भगवान परमात्मा रडायला लागला. रडणारा आवाज पुतणेच्या कानावरती गेला, तेवढ्यात बोलायला लागली, ए यशोदा काय खोटं बोलतेस ग? म्हणते बाळ झोपलेलं आहे, झोपलेलं आहे, बघ बरं त्याचा आवाज येतोय माझ्या कानावरती, जा बरं लवकर त्याला घेऊन ये. यशोदा मैयाचा सुद्धा नाविलाज झाला. यशोदा मैया सुद्धा आतमध्ये गेली आणि कृष्णाला बाळाला हातामध्ये घेतलं आणि हातामध्ये घेऊन पुतणेच्या जवळ आणलं. पुतणेने त्या बाळाला आपल्या मांडीवरती घेतलं आणि घेऊन सांगितलं, यशोदा एक काम कर. म्हटले काय? मला याचं औक्षण करायचंय, ताट तयार करून आण. यशोदा म्हटली अगं ते रडल ना. म्हटले रडल? म्हटले मी मावशी आहे त्याची, मी मावशी आहे त्याची. आईपेक्षा जास्त प्रेम मावशी करते, बरोबर आहे की नाही? आईपेक्षा जास्त प्रेम मावशी करते, कारण की आईला जर काही मागितलं तर आई एखादी चापट मारेल, मावशीला जर मागितलं मावशी लवकर देते. मावशीला माहिती आहे आपल्याला राहायचं दोन दिवस, आहे की नाही, कशाला दुखवायचं. आणि आईला माहिती आहे हे बेणं माह्यात पदरात आहे, आहे की नाही? म्हणून मावशी काही कुणाला दुखवत, म्हटले मी मावशी आहे त्याची, मी त्याला कसं दुखवणार, जा तू जा. यशोदा मैया आत गेली आणि आत गेल्याच्या नंतर आपल्या उदराला लावलेलं विष त्या पुतणीने भगवान परमात्म्याच्या मुखामध्ये दिलं आणि मुखामध्ये दिल्या दिल्या भगवान परमात्म्याने ते त्या ठिकाणी उदराला लावलेलं मुखाने पहिल्यांदा सर्वप्रथम त्या पुतणेच्या हृदयाचं दूध त्या ठिकाणी विष पिऊन घेतलं. काय पिलं? संपूर्ण विष त्या ठिकाणी पिऊन घेतलं. बघा, विष पिल्याच्या नंतर दूध प्यायला लागली, दूध पिल्या पिल्याच्या नंतर दूधही त्या ठिकाणी संपलं, दूध संपल्याच्या नंतर रक्त प्यायला लागली, रक्तही संपलं, प्राण ओढायला लागली, प्राण ओढल्याच्या नंतर पुण्यही ओढायला लागली आणि पापही ओढायला लागली. पुतना म्हणायला लागली, अरे सोड सोड सोड, अरे मी तुला मारण्याकरता आली की तू मला मारतोय, अरे सोड ए बाबा, ए कृष्णा, सोड सोड. असं म्हणणारी पुतना मरणासन्न अवस्थेमध्ये पडायला लागली बघा. धावत नंदवाड्याच्या मागे गेली आणि सुंदर असं स्वरूप धारण करणारी पुतना नंदवाड्याच्या मागे जाऊन विक्राळ रूप धारण करून आपल्या शरीराचा त्याग केला बघा. काय केलं पुतणेने? आपल्या शरीराचा त्याग केला बघा. आता तुम्हाला पडला तर एक प्रश्न पडेल, पडला तर एक प्रश्न पडेल. सर्वप्रथम भगवान परमात्म्याने पुतणे पुतणेच्या उदराला लागून काय पिलं हो? बोला ना. अख्खेच्या अख्खे ग्रंथ तुम्ही उकळून पिले तरी बोलत नाही. सांगा काय पिलं आधी? आधी विष पिलं, नंतर दूध पिलं, नंतर रक्त पिलं, नंतर प्राण पिला, नंतर पुण्य पिलं आणि नंतर पाप पिलं. महाराज विष पिलं ठीक आहे, दूध पिलं हे पण ठीक आहे, रक्त पिलं हे पण ठीक आहे, पाप पिलं हे पण ठीक आहे, पण पुण्यही पिलं. पुतणेने असं कोणचं पुण्य केलेलं आहे? पुतना तर राक्षसी आहे, बालघातिनी आहे, आणि अशी असणारी पुतणेने नेमकं पा कोणत्या प्रकारचं पुण्य केलंय की ते माझ्या भगवान परमात्म्याने पुण्यसुद्धा तिचं ओढून घेतलं. खरं सांगू तुम्हाला, आपण जर मनामध्ये फक्त भगवान परमात्माचा विचार जरी केला ना आई, फक्त विचार जरी केला ना तरी सुद्धा भगवान परमात्मा आपल्याला प्रसन्न होतो. फक्त अंतकरणातून करावं लागतं. काय करावं लागतं? अंतकरणातून करावं लागतं. आई, कथेला येऊन बसणं आणि कथा फक्त श्रवण करून श्रवण करून आपल्या पापांचा क्षय क्षय करणं एवढंच कथेचं नाही बघा. मग खरं सांगू का, ज्या वेळेला अंतकरणामध्ये विचार करताना, ज्या ज्या वेळेला बुद्धीने विचार करता की आपल्याला कथा श्रवण करायला जायचंय, कथा श्रवण करायला जायचंय, ते त्या क्षणापासून तुमचं पुण्य वाढायला सुरुवात होते. त्या क्षणापासून तुमचं पुण्य वाढायला सुरुवात होते. खरं सांगू का, ज्या वेळेला आपण सुंदर वस्त्र धारण करून घराच्या बाहेर निघतो ना, त्यावेळेला आपलं पुण्य वाढत असतं. आणि घराच्या बाहेर निघल्याच्या नंतर घराच्या बाहेर टाकलेला एक आणि एक पाऊल जोपर्यंत मंदिरावरती जातोय, पडलेले सगळे पावलं एक एक नाही तर शंभर शंभर यज्ञ करण्याचं फळ तुमच्या पदरामध्ये टाकत असतं. किती किती यज्ञ? शंभर फ यज्ञ करण्याचं फळ एका पावलावर आहे. किती पावलावर? एका पावलावर. आता उद्या येताना घरातून निघल्या निघल्या पावलं मोजत यायचं. काय करायचं बोला ना, काय करायचं? असा पाऊल टाकायचा, एक दोन तीन चार आणि असे मोजायचे आणि त्याला गुणाकार करायचा आणि शंभर करायचा की नाही, डिवायडेड बाय शंभर. जेवढे होतील तेवढे यज्ञ तुम्ही केले, हे की नाही? तुम्ही म्हणाल महाराज आमचा तर फायदाच झाला. आजचा कथेचा दिवस आहे पाचवा आणि कमीत कमी शंभर जरी म्हटले, कमीत कमी शंभर जरी म्हटले तरी दहा हजार.
आहे की नाही? पाच दिवसाचे पन्नास हजार, पन्नास हजार यज्ञ तर आजच झाले आमचे. आता पुण्य करायची गरज नाही. एक यज्ञ केल्याच्या नंतर तर जन्मा जन्मोजन्माचे पुण्य पाप नष्ट होत असतील तर आम्ही पन्नास हजार यज्ञ केलेत, आता आमची पापं सगळी नष्ट झालेली असतील, मागची पुढची सगळी. म्हणजे आता समोर पाप करायला आम्ही मोकळे आई. पण खरं सांगू का, कुठलीही गोष्ट सोपी कुठलीही गोष्ट सोपी नसते बघा. आपणही घरातून निघतो, घरातून निघल्याच्या नंतर वस्त्र धारण करतो सुंदर असे, आणि घराच्या बाहेर निघल्या निघल्या पहिल्यांदा दुसऱ्याच्या घरात वाकून बघतोय की नाही, ही कथेला जाते की नाही जात. काय बघतो बघतो आपण, समोरच्या घरातली कथेला जाते की नाही जात. ती जर कथेला गेली तर मी कथेला जाईन, ती जर नाही गेली तर मग आपण पण कशाला जायचं, बरोबर आहे की नाही? मेंढी वळण काय म्हणतो आपण, मेंढी वळण आहे की नाही? आले तर सगळेच येतात, नाही तर कुणीच येत नाही. आले तर सगळेच येतात, नाही तर कुणीच येत नाही. आपणही आपल्या घराच्या बाहेर निघतो, दुसऱ्याच्या घरामध्ये बघतो, ह्याच्या घरामध्ये एखादं नवीन कूलर तर आलं आणलं नाही ना, ह्याच्या घरामध्ये एखादं नवीन फ्रीज तर आणलं नाही ना, हे की नाही? एखाद्याच्या घरामध्ये मोठं फ्रीज दिसलं की माणसाचं अंतःकरण असं जळायला लागतं, आहे की नाही? काय होतं? जळायला लागतं. मेल्यानं कुठून पैसा जमा केला असेल, कुठून फ्रीज आणला असेल, कितीला मिळाला असेल, कोणत्या गाडीत आणला असेल, आणि गाडीत आणला ते फुटलं काहून नाही, त्याचा पाय मोडला काहून नाही, हे चांगलंच कसं काय चालायला लागलं, एवढं सुंदर फ्रीज कसं कुठूनच गेलं आहे, बरोबर आहे की नाही? विचार करतो बघा. खरं सांगा, असा विचार केल्याच्या नंतर कसं पुण्य लागन, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? कथेमध्ये आलात, कथेमध्ये बसलात आणि बसल्याच्या नंतर आपल्या साडीसारखा, आपल्या ड्रेससारखा ड्रेस जर एखाद्या दुसऱ्याने घातलेला असला तर लगेच ती बाई मनातल्या मनात विचार केल्याशिवाय राहत नाही, या मेलीला सुद्धा हा ड्रेस घालून यायचा होता का, ह्या मेलीला सुद्धा हीच साडी घालून यायची होती का, आज दुसरी आणली असती तर काय मरत होती काही, आहे की नाही? पूर्ण कथा आम्ही सांगू सांगू मरून जातो. पुतना मातेचा उद्धार भगवान परमात्म्याने केला, पुतना मातेचा उद्धार भगवान परमात्म्याने केला. ती सुद्धा मनातल्या मनात विचार करते, ह्या पुतणेला सुद्धा हीच साडी घालायची होती का, ह्या पुतणेला सुद्धा. असा विचार करत असताना शंभर काय, हजार काय, लाख काय, करोडो पावलं जरी तुम्ही भगवान परमात्म्याच्या दिशेने टाकत असाल ना तरी तुमचा उद्धार होणार, तुमचा उद्धार होणार नाही बघा. मग एका एका पावलावरती भगवान परमात्म्याचं नाम संकीर्तन करत यायचं. उद्यापासून ज्या वेळेला मंदिराकडे याल ना आई, त्यावेळेला काय करायचं सांगू का? सुंदर असा डोक्यावरती पदर घ्यायचा, आहे की नाही? काय करायचं? डोक्यावरती पदर. आता नाही, उद्या येतानाच सांगतो मी तुम्हाला. आता नाही घेतला तरी चालते, कारण की ऊन आहे ना भरपूर, आताच नाही. उद्या येताना कमीत कमी मंदिरापर्यंत येत येईपर्यंत तरी डोक्यावरती पदर घ्यायचा आणि बघत असताना प्रत्येकाच्या समोरून जर व्यक्ती आला तर त्याची पावलंच आपल्याला दिसली पाहिजे, एवढीच नजर वर ठेवायची. किती ठेवायची नजर वर?
समोरच्या व्यक्तीची फक्त पावलं आपल्याला दिसली पाहिजे एवढीच नजर वर ठेवायची. मग तुम्ही म्हणाल महाराज एवढी नजर खाली ठेवली आणि समोरून गाडी आली तर तद्धाम परमम मम, आहे की नाही? काही नाही बघा. मग सुंदर असा पदर घ्यायचा, पाय दिसतील एवढीच नजर वर करायची आणि येत असताना हातामध्ये माळा असू द्या किंवा नसली तरीही चालेल, पण अंतकरणामध्ये आणि बुद्धीमध्ये भगवान परमात्म्याचा विचार करत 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 मंदिरापर्यंत यायचं. आणि असं जर तुम्ही मंदिरापर्यंत आलात तर एका पावलाला शंभर यज्ञ करण्याचं पुण्य तुमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढे यज्ञ करण्याचं जर तुमच्या पदरामध्ये पुण्य पडलं तर महादेवाच्या पिंडीला शहद लावून बेलपत्र लावायची गरज तुम्हाला पडणार नाही. ज्याला कळलं त्यांना कळलं, बाकीच्यांनी पोहे खाल्लेत का? झोपा मग. तुम्हाला काही करायची गरज नाही बघा. भगवान परमात्मा तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. पण तेवढं अंतकरणातून भजन असलं पाहिजे बघा. पुतना सुद्धा येत असताना चिंतन जरी मारण्याकरता असेल पण चिंतन कोणाचं होतं? चिंतन कोणाचं होतं? देवाचं चिंतन होतं. देवाचं चिंतन करत करत पुतना त्या गोकुळामध्ये येत होती, म्हणून त्या ठिकाणी एका एका पावलाला शंभर शंभर यज्ञ करण्याचं पुण्य त्या पुतणेच्या पदरामध्ये पडत होतं आणि म्हणून त्या ठिकाणी पुतणेचे सुद्धा पुण्य त्या ठिकाणी वाढलेली होती बघा. असे पुण्य सुद्धा तिने भगवान परमात्म्याने शोषून घेतले. का शोषून घेतले? कारण की अहो बकीयम स्तनकालकूटम जिघांसया पायदप्य साध्वी लेभे गतिम धातृच्युताम ततोन्यम कम वा दयालुम शरणम प्रपद्ये. अहो बकीयम स्तनकालकूटम, का माझ्या पुतणेच्या छातीतलं उदरातलं त्या ठिकाणी विष पिलं, पाप पेलं, पुण्य पेलं का? कारण की पुण्य आणि पाप समान करायचं होतं. काय होतं पुण्य आणि पाप समान झालं तर काय होतं? पाप आणि पुण्य जर समान झालं ना आई, तर माणसाला पुन्हा जन्म घेण्याची गरज पडत, पुन्हा जन्म घ्यायची गरज नाही बघाय की नाही. आपल्याला ह्या जन्मातलं कळतं, मागच्या जन्मातलं कळत नाही. पण मागचा जन्म आपला कोणाचा होता, कसा होता आणि मागच्या जन्मामध्ये आपण पाप केलं का पुण्य केलं हे जर ओळखायचं असेल तर सोपी ट्रिक सांगू का? सांगू का? सांगू का नको सांगू? काय हो नाही काही सांगू का नको? सोपं आहे बघा, सोपं. या जन्मामध्ये मिळालेली कर्माने आपल्याला ओळखता येतं की आपण मागच्या जन्मामध्ये काय काय केलं. कसं ओळखायचं? या जन्मामध्ये जर आपल्या शरीराला व्याधी असेल, आपल्याला फार दुःख असेल, आपण जर आपल्याला जर आपली मुलं सांभाळत नसतील ना, आपल्याला जर त्या ठिकाणी खाण्याकरता सुद्धा पैसा मिळत नसेल, दोन वेळेचं जेवण सुद्धा आपल्या नशिबामध्ये मिळत नसेल ना, तर समजायचं की हे आपलं मागच्या जन्माचं पाप आहे. बघा, पाप ओळखायची सोपी ट्रिक आहे. आणि हे पाप आणि पुण्य ज्या वेळेला समान होतं नाही त्यावेळेला आपण भगवत स्वरूप होतो, भगवान परमात्म्याच्या ज्योतीमध्ये विलीन होऊन जातो बघा. म्हणून त्या ठिकाणी पुण्य आणि पाप जर समान करायचं असेल तर त्याकरता एकच उपाय आहे, ते म्हणजे भगवान परमात्म्याचं नाव बघा. सुंदर असा भगवान परमात्मा माझ्या पुतणेच्या उदरावरती बसलेला आहे. विशाल असं रूप धारण केलेली पुतना नंदवाड्याच्या मागे पडलेली आहे आणि पडलेल्या पुतणेला गो गोकुळवासी बघायला लागले, धावत गेले. यशोदा मैया, ओ नंद बाबा, ओ यशोदा मैया, बघा तुमचा कृष्ण त्या विक्राळ पुतणेच्या उदरावरती पडलेला आहे. ऐकल्या ऐकल्या माता यशोदा, नंद बाबा, सकळ गोकुळवासी, गोप गोपिका धावत त्या भगवान परमात्म्याच्या दिशेने गेल्या. बघितलं तर विकराळ रूप धारण केलेली पुतना त्या जागेवरती पडलेली होती आणि माझा परमात्मा पुतणेच्या छातीवरती खेळत होता. बघितलं, यशोदा माता रडायला लागली, माझ्या बाळाला काय झालंय, माझ्या बाळाला मारण्याकरता ही कोण राक्षसी आली आहे म्हणून रडायला लागली बघा. काही गोकुळवासी त्या ठिकाणी पुतणेच्या अंगावरती चढायचा प्रयत्न करायला लागले बघा. पण चढत असताना पुतणेचं शरीर एवढं विकराळ होतं म्हणून काही गोप गोपालांनी काय केलं, पुतणेचे केस पकडले. काय केलं, केस पकडले बघा. तुम्ही वडाचं झाड बघितलं का? वडाचं झाड बघितलं का? तर बघितलंच असेल. तुम्ही कुठं पुन्हा मुंबईला राहता, राहिले तरी गावातच येता, हे की नाही? नसल बघितलं तर वडाखाली जाऊन बघा, वडाखाली जाऊन बघा, का नाही? त्याच्या जशा पारंब्या आपल्याला खाली आलेल्या दिसतात ना, अगदी तद्वत पुतणीच्या सुद्धा केसांच्या त्या ठिकाणी केस खाली आलेले होते आणि त्या केसाला पकडून काही गोपाल पुतणीच्या डोक्यावरती गेले. डोक्यावरती गेल्याच्या नंतर या कपाळावरती गेले. कपाळावरती आल्याच्या नंतर ना नासिकाद्वारे इथपर्यंत आले. इथपर्यंत आल्या आल्याच्या नंतर ओठावरती उतरले. ओठावरून आपल्या हनवटीपर्यंत गेले आणि हनवटीवर गेल्याच्या नंतर विचार करायला लागले, हनवटीच्या खाली काय आहे? मान आहे बघा, आहे की नाही? हा गड्डा आहे. पण आता पुतणीने एवढं विशाल रूप धारण केलेलं होतं की ती एक इंचाचा गड्डा नव्हता, मग चांगली शंभर दीडशे फुटाची विहीर होती. काय होतं? शंभर दीडशे फुटाची विहीर होती. दीडशे फुटाच्या विहिरीत पाणी नसताना उडी मारल्याच्या नंतर माणसाचं काय होतं बोला? गारगार वाटतं का नाही? असंच ना माणूस. गोपालांनी विचार केला, आपण जर उडी मारली तर तद्धाम परम मम. मग नंतर विचार करायला लागले. सुंदर नेत्रांच्या जवळून आले, कानावरती आले. कानामध्ये सुंदर अशी पुतणेने मोठी बाळी धारण केलेली होती. त्या बाळीला पकडून पुतणेच्या हृदयापर्यंत गोपाल आले. गोपाल हृदयापर्यंत आल्याच्या नंतर कृष्णाला हातामध्ये घेतलं, आपल्या गळ्याला त्या ठिकाणी लावलं, त्याचा लाड करायला लागले, प्रेम करायला लागले. बाळाला रडू नको रे, रडू नको रे म्हणायला लागले. आणि माता यशोदाकडं सोडणार, पण सोडायचं कसं, एवढ्या उंचीवरून फेकताही येत नाही. मग त्याच पुतणेचे केस त्या ठिकाणी पकडले आणि भगवान परमात्म्याच्या पायाला केस बांधले, हाताला केस बांधले आणि भगवान परमात्म्याला खाली सोडलं. आणि जसं भगवान परमात्म्याला खाली सोडलं, यशोदा माता धावत आली, भगवान परमात्म्याला आपल्या उदराला लागून जोर जोरात त्या ठिकाणी रडायला लागली. आणि रडणारी यशोदा मैया म्हणायला लागली, माझ्या या छोट्या बाळाला कुणाची नजर लागली आहे? आता एवढ्या वर्षाच्या नंतर मला पुत्र प्राप्ती झाली आणि झाल्या झाल्या याच्या मागे असे दुःख लागली आहेत. भगवान परमात्मा देवा वाचव रे याला. मग याला कुणाची तरी नजर लागली असेल. काय झालं असेल? याला कुणाची तरी नजर लागली असेल. म्हणून त्या बाळाला घेतलं, भगवान परमात्म्याला घेऊन आपल्या घरामध्ये नंदवाड्यामध्ये आली आणि विचार करायला लागली, याला नजर लागली, याची नजर याची नजर काढली पाहिजे. आपणही काढतो की नाही बघा, आपल्या मुलाला, आपला मुलगा जर जास्त रडायला लागला तर आपण त्याची नजर काढतो. माझ्या सोन्याला कोणाची नजर लागू नये की नाही, माझ्या पप्प्याला कोणाची नजर लागू नये. तू ह्या पप्प्याला दिवसा लाईट लावून पाहावं लागतं, तू ह्या पप्प्याला कुणाची नजर लागन आहे की नाही? बरोबर आहे की नाही? काहीच नाही. तो ह्या पप्प्याच्या दोन्ही नाकातून गंगा जमुना वाहतात, त्याला जवळ सुद्धा घेऊ वाटत नाही, नजर लागणे तर दूर आहे. बरोबर आहे की नाही? तो हा पप्प्या जवळ आल्याच्या नंतर माणसाला एक किलोमीटर मागं रिवर्स गाडी घ्या वाटते, एवढा सुंदर तुझा पप्प्या आहे, तुझ्या पप्प्याला कुणाची नजर लागेल? बरोबर आहे की नाही? नाही. पण काय असतं बघा, त्या मराठवाड्यात म्हणतात आहे की नाही स्वप्नील महाराज, मवा वाघ आहे की नाही? काय म्हणतात? मवा मवा वाघ, मवा वाघ तिथं बकरी संघ खेळत असते, त्याला म्हणतात मवा वाघ, आहे की नाही? आहे की नाही? वाघाच्या जवळ कुत्रं आलं की वाघ दोन किलोमीटर धावत जातो, तो मवा वाघ. बरोबर आहे की नाही? असा आपला वाघ, आपल्या वाघाला कुणाची नजर लागणार महाराज? पण खरं सांगू का, ब्रह्मा ज्याला मोहित होतो ना, त्या ब्रह्मा मोहित होणाऱ्या बाळाला पुतनासारखी राक्षसी काय मोहित होणार नाही महाराज, काय मोहित होणार नाही. म्हणून त्या ठिकाणी सुंदर असं गोशालेमध्ये भगवान परमात्म्याला घेऊन गेले आणि गेल्याच्या नंतर त्याची नजर काढायला लागले. कशी काढली नजर माझ्या यशोदा मैयाने? गोमाते गोमातेच्या शेणाने त्या ठिकाणी सुंदर असा तो गोठा सारवून घेतला आणि सारवल्याच्या नंतर सुंदर अशी रांगोळी काढून देवाला त्या शेणाच्या सारवलेल्या जागेवरती ठेवलं आणि ठेवल्याच्या नंतर गोमातेच्या शेपटीने बारा वेळा बारा वेळा त्या भगवान परमात्म्याच्या अंगावरून फिरवलं आणि खाली त्या ठिकाणी मारलं. अशी नजर काढायची आहे की नाही? आपणही नजर काढतो, आल्या गेल्याची, पलीकडच्याची, अलीकडच्याची, आलेल्या मेल्याची, पलीकडचं, इकडचं तिकडचं, असं तसं, आहे की नाही? बरोबर ना? आपणही नजरा काढतो आहे की नाही? ज्याची लागत नाही सगळ्यांचा उद्धार करून टाकतो आहे का नाही? सकाळपासून जे आपल्या घरी आलं त्यांच्या सगळ्यांचा उद्धार केल्याशिवाय राहत, सगळ्यांचा उद्धार केल्याशिवाय राहत. बघा आता दृष्ट काढतात आमचे महाराज, कशी काढतात?
कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया.
कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कवनाची झाली दृष्ट तुला पंढरी राया.
करीते मी निंबालोना उतरिते तुझी काया, करीते मी निंबालोना उतरिते तुझी काया, कवनाची झाली दूर तुला माझ्या पंढरी राया, कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया.
कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया.
जाऊन या यमुना तेरी पावा वाजवी तो हारी, जाऊन या यमुना तेरी पावा वाजवी तो हारी, गोपाळासे पाचारे तुला माझ्या पंढरी राया, गोपाळासे पाचारे तो तुला माझ्या पंढरी राया.
कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया.
पायी काढे दृष्ट भक्तीच्या मोरामे, जनाबाई काढे दृष्ट भक्तीच्या मोरामे, गाला लावी बोट तुला माझ्या पंढरी, गाला लावी बोट तुला माझ्या पंढरी.
कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया,
कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया,
माझ्या पंढरी राया, तुला माझ्या राया.
टाळ्या वाजवा जोरात एकदा. बरं झालं बॅकग्राऊंड सिंगर भेटले परत, आता पैसे वाचले आपले. वा वा. कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, आहे की नाही? कवनाची झाली दृष्ट तुला माझ्या वाघा, बरोबर आहे की नाही? म्हणून महाराज भगवान परमात्म्याला कुणाची नजर होईल पण तरी आईचं हृदय असंच असतं बघा. मुलगा काहीही असू द्या हो, मुलगा कलेक्टर जरी असला ना तरी आईला तो आईला तो मुलगाच असतो. मुलगा साहेब जरी असला ना तरी आईला तो मुलगाच असतो. मुलगा पोलीस जरी असला ना तरी आईला तो मुलगाच असतो. मुलगा महाराज जरी असला ना तरी आईला तो, बोला ना, आईला तो मुलगाच असतो. तुम्ही मला महाराज म्हणता म्हणून माझ्या आईने सुद्धा मला महाराजच म्हणावं का? बरोबर आहे की नाही? माझ्या आईने मला कृष्णाच म्हणावं का? कारण की मी तिचा आई ती आईच असते महाराज. आईचं हृदयासारखं हृदय दुसरं कुणाचंच नाही बघा. जरी परमात्मा असला तरी आई आहे म्हणून त्या ठिकाणी गोमातेच्या शेपटीने सुंदर अशी दृष्ट काढली. माझा भगवान परमात्मा सुद्धा अंतःकरणामधून विचार करत असेल की बघा या जगाची दृष्ट काढणारा मी आणि माझी दृष्ट काढणारी माझी आई बघा, की नाही? एवढं विशाल असं हृदय, एवढं विशाल अंतःकरण आईचं असतं बघा. सुंदर अशा लीला त्या ठिकाणी भगवान परमात्मा मोठे व्हायला लागले बघा. अनेक लीला भगवान परमात्म्याने केल्या, अनेक असुर भगवान परमात्म्याला मारण्याकरता आले. आज माझा भगवान परमात्मा एक वर्षाचा झाला, पण एक वर्षाचा झालेला माझा भगवान परमात्मा सुद्धा त्याचं नामकरण त्या ठिकाणी झालं नव्हतं बघा. आणि यश नंद बाबा विचार करायला लागले, एक वर्षाचा झाला माझा मुलगा, पण अजूनही माझ्या मुलाचं नाव ठेवलं नाही बघा. खरं सांगू का, वसुदेवाचे त्या ठिकाणी कुलपुरोहित होते गर्गाचार्य आणि नंदबाबाचे कुलपुरोहित होते शांडिल्य ऋषी. शांडिल्य ऋषीला माहित होतं की नंदबाबाचा जो पुत्र आहे ना तो नंदाच्या कुळामधला नाही तर तो वसुदेवाच्या कुळामधला आहे. म्हणून शांडिल्य ऋषी त्या ठिकाणी ना नाव आज ठेवूयात उद्या ठेवूयात म्हणून समोर समोर करत होते. का? कारण की त्यांना माहिती होतं नाव हे कुलगुरूनेच ठेवावं. कोणी ठेवावं? कुलगुरूने ठेवावं. आई, आपल्या गावामध्ये प्रत्येक जन्माला आलेल्या मुलाचं नाव आपण कुठं ठेवतो? बोला, कुठे ठेवतो? बोला ना, कुठे ठेवतो? मंदिरात ठेवतो आहे की नाही? मंदिरामध्ये ठेवतो. का ठेवतो मंदिरात? का ठेवतो? कारण की बाबाच्या समोर जर आपण आपल्या मुलाचं नाव ठेवलं ना तर ते नाव सगळ्यात पहिलं बाबांच्या कानावरती जाईल आणि बाबाची कृपादृष्टी त्याच्यावरती पडेल म्हणून. कारण की का, बाबा आपले गुरु नाही तर बाबा आपले सद्गुरू आहेत. काय आहेत? सद्गुरू आहेत. आई, खरं सांगू का, एखाद्या वेळेला जर गावातल्या एखाद्या व्यक्तीने सांगितलं ना, महाराज मला नाव मेहकरच्या मोठ्या हॉटेलमध्ये ठेवायचं आहे, सुंदर त्याचा नामकरण सोहळा करायचा आहे, मनातल्या मनात असं वाटतं अरे सोनं सोडून त्या ठिकाणी डुप्लिकेटच्या नांदी लागायला लागलाय गड्या, कधी उद्धार होईल तुझा? बरोबर आहे की नाही? की नाही? ओरिजिनल सोनं सोडायचं आणि ते डुप्लिकेट काय असतं, बेंटेक्स घालायचं. ते बेंटेक्स चमकतं पण टिकत, बेंटेक्स चमकतं पण टिकत नाही. तसं बाहेर केलेली कार्य कदाचित त्या ठिकाणी होतील पण सिद्ध होत नाहीत आणि देवाच्या दरबारात केलेली कार्य कधीच त्या ठिकाणी खराब होत नाहीत. म्हणून आपल्या गावामध्ये लग्न कुठेही करू द्या, बाकीची कार्य मात्र बाकीची कार्य मात्र मंदिरातच असतात. का असतात? बाहेर स्वयंपाक केला की तो निपूर पडल्याशिवाय राहत नाही आणि आपल्या मंदिरामध्ये स्वयंपाक केला की तो शिल्लक झाल्याशिवाय राहत नाही. बरोबर आहे की नाही? कशामुळं?
कधीतरी माणसाने बारीक विचार केला पाहिजे बरं का. जगत असताना माणसाने कधीतरी बारीक विचार केला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीवरती माणसाचं लक्ष असलं पाहिजे की बाहेर केलेला स्वयंपाक शंभर टक्के निपूर पडल्याशिवाय राहत नाही. कोणत्याही कार्यामध्ये जा, आजपर्यंत सोडा, या पुढच्या कार्यामध्ये बघा, बाहेर केलेल्या स्वयंपाकामध्ये थोडीफार निपूर, कशाची तरी कमतरता नाही निपूर पडू द्या, कशाची तरी कमतरता नाही, कमतरता भांडण नाही, भांडण वाढायला कोणीच नसतं, बरोबर आहे का नाही? पण मंदिरामध्ये झालेलं प्रत्येक कार्य हे सिद्ध झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्या मुलाची नावे कुठे ठेवावी, कुठे ठेवावी? मला सुद्धा विचारलं आमच्या आत्याने, काय नाव नाव ठेवायचं. आता मी पण विचार केला, म्हटलं आतापर्यंत लोकांनीच मला नाव ठेवली, मी कुणाला नाव ठेवलं नाही. कळतंय का? आतापर्यंत मला नाव ठेवली पण मी कुणाला नाव ठेवलं नाही. आता ह्यांनी मला विचारलंय नाव ठेवा, मग काय ठेवायचं, म्हणून आम्ही नाव ठेवलं ब्रजेश. काय ठेवलं? ब्रजेश. म्हणजे वृंदावनामध्ये जो वास करतो त्याला म्हणायचं ब्रजेश. ब्रज का जो ईश्वर है उसको बोलते हैं ब्रजेश. इकडे मग भगवान परमात्म्याचं नाव आम्ही त्याला ठेवलं. बघा, नंदबाबाला सुद्धा विचार यायला लागला की एक वर्षाचा माझा मुलगा झालाय, पण त्याचं नाव ठेवायला पाहिजे. वसुदेवाने गर्गाचार्यांना प्रार्थना केली की महाराज, आता शांडिल्य ऋषी तर मुलाचं नाव ठेवणार नाहीत, म्हणून मुलाचं नाव ठेवण्याकरता तुम्हाला जावं लागेल. म्हणून गर्गाचार्य सुंदर असे आपले धा-, वस्त्र धारण केले, हातामध्ये कमंडलू धारण केलं, हातामध्ये माळा घेतली आणि भगवान परमात्म्याचं भजन करत करत गोकुळामध्ये गेले. आणि गोकुळामध्ये जाऊन नंदबाबाला आवाज दिला, नंदबाबा, ओ नंदबाबा. नंदबाबाने बघितलं, दरवाजावरती गर्गाचार्य उभे होते आणि गर्गाचार्यांना जसं बघितलं, धावत नंदबाबा गेले, चरणावरती प्रणाम केला, स्वागत करायला लागले. अहो गर्गाचार्य, हे महामुने, बरं झालं तुम्ही आलात, तुमच्यासारख्या महात्म्याचीच आम्ही वाट बघत होतो. का माझ्या मुलाचं एक वर्ष झाले नाव कोणी ठेवत नाही, आता तुम्ही आलात ना, त्याचा नामकरण सोहळा तुमच्याच हातून झाला पाहिजे. गर्गाचार्य मनातल्या मनात विचार करायला लागले, मी सुद्धा मी सुद्धा त्याच करता आलो. बघा, एखादा व्यक्ती करेक्ट दहा वाजता, एखादा व्यक्ती करेक्ट जर सात वाजता आपल्या घरी आला आणि आपण त्याला जर म्हटलं का हो चहा घेता का, तो मनातल्या मनात विचार करतो चहाच घ्यायला आलो बाबा, बरोबर आहे की नाही? जेवायच्या टायमिंगला जर माणसं जेवायच्या टायमिंगला.